असे ज्याला एक म्हणता येईल की सात साठ सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये सामाजिक दृष्टीने ज्याला असताना धाडसाचे निर्णय घेणे असं म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये ज्याला डिफाय ज्याला आपण म्हणतो ती डिफाय करण्याची असणारी वृत्ती ही बाबांमधली होती आणि ती अनेक आंदोलनामधून त्या ठिकाणी दिसण्यात आली तो नामांतराचा असेल किंवा एक गाव एक पानवटा असेल त्याच्यामध्ये एक नंतर राहिलं की नंतर जोडण्यात आलं बाबा दळवी आल्यानंतर एक मसन वाटा जोडण्यात आला होता की त्या काळी मी असं म्हणेन की गावामध्ये न रुचणाऱ्या गोष्टी पण या घडल्या पाहिजेत झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी पूर्णपणे चांदा पासून ते बांदा पर्यंत त्यांनी असं आंदोलनही या ठिकाणी सुरुवात केली मी असं म्हणेन की त्या काळामध्ये सामाजिक चळवळीमध्ये आ, योगदान देणं आणि त्याच्याच बरोबर एक दिशा देण्याचं असणारं कामकाज बाबा आडाव आणि त्यांच्या असणाऱ्या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेली आहे शेवटचा दुवा आहे असं मी त्या ठिकाणी मा मानतो या सगळ्या लढ्यांमधला त्यांना पूर्ण शाहू फुले आंबेडकर वादाच्या वतीने मानाचा मुजरा आणि त्याचबरोबर अभिवादन या ठिकाणी करतो कष्टकऱ्यांचे नेते कष्टकऱ्यांचे नेते हे नंतरचे असताना हा त्यांचा काळखंड आहे त्याच्यामध्ये पण सगळ्यात मोठा मी असं म्हणेन त्यांचा की हा सोशल डिफायन्स जो आहे सामाजिक बंडखोरीचा सा जो भाग आहे तो सगळ्यात मोठा भाग आहे आणि जॉर्ज फर्नांडिस असेल किंवा आर जे मेहता असतील दत्ता सामंत असतील यांच्यानंतर कोण असं जर म्हटलं तर त्याच्यानंतर मग बाबा आडाव यांनी असणारा कामगारांच्या चळवळी म्हणजे असंघटित कामगारांच्या चळवळी या असणाऱ्या मोठ्या प्रमाणात केल्या आणि त्याला असणाऱ्या कायद्याच्या चौकटीमध्ये आणि त्यांना कशा रीतीने असणारं संरक्षण देता येईल या दृष्टीचं त्यांचंही तेही ते योगदान मोठे आहे असं मी त्या ठिकाणी मानतो सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक वेळा तुमचा त्यांच्याशी संपर्क आला असेल एखादी अशी आठवण जी कायम स्वरूपी तुमच्यात तुम। लक्ष ते मी असं म्हणेन ज्यावेळेस गॅटचा करारनामा होता त्यावेळेस बाई वैद्य आणि बाबा आडाव दोघंही तिघही बसलो होतो तेव्हा ह्या गॅटला हाणून कसं पाडता येईल यांचा याचा त्यांनी असणारा जो आराखडा तयार केला होता आणि तो अंमल कर... करण्याच्या दृष्टीने त्यांनी जी पावलं टाकली ते मला वाटतं असल्याचं सगळ्यात मोठं धाडतसुद्धा असं म्हणतं या काही इंटरनॅशनल फोर्सेसला अंगावरती घेण्याचा भाग होता असं मी त्या ठिकाणी मानते थँक्यू आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जापनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज क्विक इंस्टॉलेशन एनर्जी एफिशियंट नॉईजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड